पूर्ण डोंगराच्या बाजूनी जमीन आहे. हे बघा, हे बाजूनी संपूर्ण बाजूनी डोंगर भाग आहे. या बाजूने पण, इकडच्या बाजूने हे काय हो तिकडं ते इंडिया बुल्स चिमण्या. हे बघा, या शेतामध्ये ना हरभरा आहे, इकडं कांदे लावलेले. आता कांद्याचा रोप उपटताय दाजीन ते सर्वजण आहे ना वाहू राहिले. चला आता पुढे जाऊन बघू आपण. सहज आलो होतो पण मस्त दर्शन पण झालं आणि आता चाललोय घरी.
मग हिचे डोळे फोडले होते ते.
आईला म्हणजे याचे डोळे होते का?
काचे होते पांडुरंगा, तिलाच माहिती, पण तिचे डोळे फोडले होते.
कोणतरी काढून नेले असते, मी लोकांना ते सुद्धा पुरत नाही आता.
काय करावं त्याच्यामुळं ना मग ते ना हे करून घेते बाबा, टाळा लावून घेते.
त्याच्यामुळं
हा हॅलो, गुड आफ्टरनून. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका नवीन ब्लॉगमध्ये. मी वैशाली, माझ्या Vaishali Golesar यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून मी स्वागत करते. आमच्या डोंगरातल्या जमिनीमध्ये आता म्हणजे शेती वगैरे करतातच तिकडे, तर तिकडे आम्ही चाललेलो आहे विघ्नेशला आणण्यासाठी. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला आज निघालेलो आहे आम्ही डोंगरामध्ये. तर पिंपरी रोडकडे आमची शेती आहे डोंगरामध्ये. तर ताईन ते रोप उपटत होते. हा मागील 2 ते 3 दिवसाचा व्हिडिओ आहे, परंतु मला टाकण्यासाठी काही वेळ नव्हता. म्हटलं चला आज तुम्हाला आमची शेती शेअर करूया. तर विघ्नेश डोंगरात गेलेला होता ताई आणि दाजीन त्यांच्यासोबत. तर म्हटलं त्याला आम्हाला आणायला जायचंच होतं, कारण दिवसभर तो थकून गेला असता, पण तो मागे लागून गेलेला होता म्हणून त्याला आणण्यासाठी निघालेलो होतो. डोंगराकडचा भाग बघू शकता तुम्ही, खूप खडतर आहे आणि पूर्ण उंचावर आहे. इथे एका वेळेस एकच गाडी जाते, खूप छोटासा रस्ता आहे आणि पायवाट आहे तिथे भरपूर अशी. बाकी बाजूला वरतून असा जाण्यासाठी रस्ता आणि खालून बघू शकता तुम्ही, ही मोठं हत्ती तळं आहे. ही तळं खाली आहे, याला पहिल्यापासूनच हत्ती तळं असं म्हटलं जातं. बाराही महिने याच्यामध्ये पाणी असतं, खूप छान असं. तर बघू शकता आता आम्ही चाललेलो आहे, दोघेही जण होतो आणि आनंदीही सोबत होती. तर आमच्या घरापासून भरपूर लांब आहे आणि शेती आहे तिथे करतात, म्हणजे भरपूर सारी शेती करण्यासाठी तयार केलेली आहे. आता बाकीची काही केलेली नाही आहे. इथे डोंगरामध्ये एक जी अजून एकत्रितच शेती आहे, लहाने सासरे आणि आम्ही तिन्ही सासऱ्यांची शेती एकत्रच आहे त्याच्यामुळे. तर बघू शकता आता मळ्यामध्ये इकडं कसं ओसाड वगैरे जागा आहे. तर भरपूर लांब आहे आणि मध्यंतरी इथे भरपूर सारे म्हणजे आपण म्हणतो की ढग्या डोंगर आहे तिथे जवळच. ढग्या डोंगराच्या अलीकडं असणारी आमची शेती. तर याची ढग्या डोंगराची यात्रा देखील खूप मोठी असते आणि खूप लांबून लांबून भाविक वगैरे येत असतात.
फायनली आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. ह्या एका शेतामध्ये हरभरा आहे आणि दुसऱ्या शेतामध्ये ड्रीपवर कांदे लावलेले आहे. तर खूप लांब आहे हे शेत आणि यायचं जर म्हटलं तर गाडीमध्ये आलं तर संध्याकाळीच घरी येतात. तर ढग्या डोंगराच्या अलीकडं म्हणजे ढगा डोंगर वर आहे, गाडी जिथं उभी आहे तिकडे वरती ढगा डोंगर आणि खाली इकडे आमची शेती. तर बघू शकता एका साईडला हा हरभरा आहे लहान्या दिराचा, म्हणजे माझे लहाने सासरे आहे त्यांचा. आणि याच्या दुसऱ्या बाजूला जे आहे ते कांदे लावलेले आहे. मस्त असा हरभरा छान असा. आम्ही इथूनच हरभऱ्याची भाजी खुडलेली होती भाजीसाठी. आता दुसऱ्या बाजूला तुम्हाला दाखवते, इथे थोडीशी मेथीची भाजी टाकलेली आहे, मुळे टाकलेले आहे. आणि दुसऱ्या बाजूला आता ताईन ते रोप उपटत होते, कारण कांदे लागणीचं काम चालू होतं. तर रोप आदल्या दिवशीच उपटून ठेवलेलं होतं. तर मिस्टरांनी मी आम्हाला विघ्नेशला आणण्यासाठी जायचं होतं म्हणून आम्ही आलेलो होतो. दुसरंही काम होतं, पण थोडीशी भाजी थोडीशी मोठी झालेली होती कांद्याची, मग मी त्यातली थोडीशी भाजी उपटली, कारण रोप थोडंसं छोटं असतं आणि भाजी थोडीशी याची रोपातली भाजी खूप छान लागते. आणि घरी भाजी मुलांना टिफिनला न्यायची होती, तर मी भरपूर सारी भाजी उपटली. त्यानंतर बघू शकता ताई, पप्पू भाऊ, त्याच्यानंतर माझे सासूबाई तिघही जणं रोप उपटत आहे आणि एक कामावाली बाई देखील होती. चौघंजणं रोप उपटत होते आणि दाजी एका बाजूला रोपाचे जुडे बांधून गाडीमध्ये ओझे टाकत होते. तर मस्त अशी भाजी उपटली आहे, बघू शकता रोपातली भाजी एकदम छान लागते. तर ही कांद्याची भाजी अशी हिरव्या मिरच्या, शेंगदाणे वगैरे टाकून मस्त लागते, सरभरीतही छान लागते, रश्श्याची आणि कोरडी पण. तर हे डोंगरामधलं रोप आणि कांदे खूप छान होतात डोंगरातल्या भागात. आमच्या भुईमुगाच्या शेंगा, गहू सगळं काही ह्याच जमिनीत होतं. गावातल्या जमिनीत वेगळा माल असतो आणि इथे आमची शेती वापरायला काढलेली आहे. तर ढगा डोंगराच्या अलीकडं असणारी ही शेती. तर बघू शकता तुम्ही, मस्त असं एकदम छान वातावरण.
फोन लाव मला. काय पोपट आधी ते आले म्हणून मी त्यांच्याबरोबर जातो. मग त्यांना गावात जायचं.
बरं झालं घेण्यासाठी विघ्नेशला गेलो होतो आम्ही, कारण ताई सांगत होती त्याने त्रास दिला, त्याला घरी जायचं होतं. तो एका ठिकाणी गेला तर त्याला करमत तर अजिबात नाही, घरी यायचं होतं. तर आता घेऊन चाललो आहे त्याला घरी. चला आता चाललोय घरी. विगूमुळे आपल्या डोंगरात यायला लागलं, तो आला नसता ना तर आम्ही आलोच नसतो. मग पूर्ण डोंगराच्या बाजूनी जमीन आहे. हे बघा, हे बाजूनी संपूर्ण बाजूनी डोंगर भाग आहे. या बाजूनी पण, इकडच्या बाजूनी हे काय हो तिकडं ते इंडिया बुल्स.
चिमण्या. हे बघा, ह्या शेतामध्ये ना हरभरा आहे, इकडं कांदे लावलेले. आता कांद्याचा रोप उपटताय दाजी ते सर्वजण आहे ना वाहू राहिले. चला आता पुढे जाऊन बघू आपण. आगे गाडी जायला तर जागाच राहत नाही. 4 सीट आहे विगू.
आपण दोन.
ढगा डोंगर दिसतो का इथून?
डोंगर.
दाद्या आला, दाद्या येईल समजा.
कुठं जायचं?
गावचे 300 होईल.
ए बाई, हत्ती तळ.
कुठं जायचं?
भरपूर पाणी अजून.
तू कुठं नाही रे, चाललंय फक्त बोलणं.
इथं नाही, इथं नाही ना आपली विहीर?
नाही, तिकडे मध्ये कुठं माणसं आले मासे काढायला म्हणून?
कुठे हे म्हटले फक्त मासे काढायला आले, कुठे आले?
येऊ काढले मासे कोणी?
ती काय ती बाई आहे खाली.
भाई नाही, ते फडकं टाकेल फक्त बसायला. देवाची मुलं बरं का ते?
जाताना भरपूर सारा उतार आहे. तर इकडनं जाण्यासाठी म्हणजे एकच वाट आहे. येताना पण एक रस्ता आणि जाताना पण एकच रस्ता असतो. तर आता निघालेलो तो घरी, पण घरी जायच्या अगोदर आम्हाला दोघांनाही मंदिरात जायचं होतं, तुळजाभवानी मातेचं मंदिर. म्हटलं चला मंगळवारही आहे, मस्तपैकी दर्शन वगैरे करू. तर आता लागला होता मेन रोड. मेन रोडवरून जवळच एका साईडला मंदिर आहे. <laughs> त्याला चालायचा कंटाळा आलाय.
कुत्र्याचं पिल्लू वाटत आहे ना, ते भाड्यावर बसेल.
ना तुळजाभवानीचं मंदिर आहे, आमच्या ना शेताच्या लगतच आहे. तर चला आता आम्ही इथं आलेलो आहे, तुम्हाला मंदिर दाखवते. आज कर पण होती, म्हटलं चला दर्शन करू. चला आपण दर्शन करू, चला. तर चला आता मंदिराकडे चाललेलो आहे. काहीतरी 10 ते 12च पायऱ्या आहेत आणि पिंपरी रोडच्या अलीकडे असणारे हे मंदिर सुंदर असं मंदिर आहे. मूर्ती पण खूप छान आहे. तुम्हाला चला मंदिरामध्ये गेल्यावर दाखवते. आई तुळजाभवानी मातेचं मंदिर तर मस्त आणि सुंदर आहे. आता थोडंसं नवीन बांधकाम केलेलं आहे. पहिलं म्हणजे जे पहिले होते त्यावेळेस पायऱ्या नव्हत्या. तर बाहेरचा आवार वगैरे बघू शकतात. एक जण पुजारी वगैरे इथं असतातच, पण आज कुलूप लावलेलं होतं. भरपूर जणांनी तिथे ओटी भरण वगैरे केलेलं होतं.
बोट का बोट चमटला.
आम्ही बघितलं, दरवाजा वगैरे लावलेला होता. तर छानसं असं सुबक असं मंदिर आणि खूप शांततेचं मस्त वाटलं. आम्ही एवढ्याने दर्शन वगैरे घेतलं.
नारळ नाही आणलं. विगू पैसे टाक.
पैसे दे मला बी.
तिथं दानपेटी पाय.
थांब थांब थांब, हिला हात दे, हिच्या दोघांच्या हाताने टाका.
अचानक दर्शनासाठी गेलेलो होतो म्हणून काही नारळ वगैरे फुल तिथे काहीच भेटत नाही, कारण पूर्ण सुनसान रस्ता आणि बाजूला असं मंदिर, त्याच्यामुळे. तर बघू शकता आईचं खूप साऱ्या जणांनी ओटी भरण केलेलं, तर आईचं रूप बघू शकता, खूप मस्त होतं. खूप मनाला शांतता आणि खूप छान वाटलं की आल्याच्या नंतर देवाचं दर्शन देखील झालं. त्यानंतर दर्शन घेतल्याच्या नंतर आता मस्त असं बाहेर आम्ही थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर दर्शन केल्याच्यानंतर तिथे आम्हाला एक आजीबाई भेटल्या. त्या आजीबाई आलेल्या होत्या. त्यांना ना ओटी भरण करायचं होतं, आईला साडी नेसवायची होती, पण दरवाजा पूर्ण बंद होता, उघडलेला नव्हता, त्याच्यामुळे नेसवता काही आली नाही. सहज आलो होतो, पण मस्त दर्शन पण झालं आणि आता चाललोय घरी.
घाबरत नको दाखवू ए.
नाही, खोबरं गोड आहे.
मला कुठे गेलो तुम्ही?
घाबरत नको दाखवू.
कुठं नका जाऊ, वरती नका चढू. छान. तू घेतला का प्रसाद?
हा, शाळेचं बेल्ट लावून आले.
तू का
आणू आणू. कोणतीवाडी?
तुला पातळ नेसायचं होतं का?
हा ना.
पण मग आता चावी तिथं तर मध्ये कुलूप यावं
हा ना, आता काय करायचं?
तू नाही कोणा कुलप बारीक बारीक लागेल.
हा ना.
इथं आता माहिती नाही नेमकं.
नाही ना, आता आपल्याला नाही माहिती बाई. मी म्हणलं आज हा
एक काम करावं लागेल तुम्हाला, पुढं वटी भरून द्यायला लागल अशी आता.
हा बाई, 5 मिनिटं मला
दम खाय आधी.
हा बस.
हे आपण चल.
मग हिचे डोळे फोडले होते ते.
आईला म्हणजे याचे डोळे होते का?
काचे होते पांडुरंगा, तिलाच माहिती, पण तिचे डोळे फोडले होते.
कोणतरी काढून नेले असते, मी लोकांना ते सुद्धा पुरत नाही आता.
काय करावं सांग?
त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं ना मग ते ना हे करून घेते बाबा, टाळा लावून घेते. त्यांची काय चुकी?
असं.
मग कुंदेवाडीत तुमचं आडनाव काय रे बा?
गोळे सर.
गोळेसर. गोळेसर महाराज आहे ना?
हा मग त्यांचेच हे पुतणी.
भाऊ बंधूच आम्ही एकच घर आहे आमचं.
हा.
बाबा राहिले.
हा हा.
त्याच्या पुढे मी राहिला.
हा का?
हा, तिकडून.
आमची कुळदैवत आहे तुळजाभवानी.
अगं मग आपलं
आमच्या इथं शेत आहे ना वरती, आम्ही दर्शनाला आलो होतो.
हा.
ए मळ्यात आलो होतो, कांद्याचं रोप उपटीत आहे.
हा.
मग तिकडे घ्यायला आलो होतो, तसंच मग इकडे आलो.
नाही ना, आपलं हा?
आईच्या दर्शनाला. आईच्या दर्शनाला आलो. ही मला म्हणजे चल म्हणजे जाऊन येऊ म्हणजे.
अगं कुलदैवत म्हणजे ती आपलं राखण्यावाली आहे ती.
म्हणून तर चला, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. तोपर्यंत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.